नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. भारतीय जनता पार्टीने महाराष्ट्रामध्ये राजकारणाचा जो चिखल केला त्याची शिक्षा देखील लोकसभेच्या निवडणुकीत जनतेने भाजपला दिलेली आहेत. आता याच भारतीय जनता पक्षामध्ये अजित पवारांना सोबत घेतल्यानंतर अनेक नेते आता भारतीय जनता पक्षामध्ये नाराज असल्याचं बोललं जात आहे. जवळजवळ चोवीस नेते अस्वस्थ आहेत, त्यांना आपल्या राजकीय भवितव्याची चिंता सतावत आहेत. मित्रांनो, काय सविस्तर बातमी आणि जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील. मित्रांनो, येत्या विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने राज्यातील राजकीय हालचालींना वेग आला आहे. त्यातच इच्छुक उमेदवारांनी आपली तिकीटं फायनल करण्याची धडपड सुरू केली आहे. त्यात हसन मुश्रीफ त्यांच्या महायुतीतील प्रवेशामुळे नाराज झालेले भाजपा नेते समरजित घाटगे यांनी पक्षाला नुकताच रामराम केला आहे. कागलमधील समरजित घाटगे आज शरद पवारांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करणार आहेत. त्यामुळे हसन मुश्रीफ यांच्याविरोधात समरजित घाटगे तुतारी चिन्हावर लढतील हे जवळपास निश्चित झालं आहे. मात्र भाजपात समरजित घाटगे यांच्यासारखे चोवीस नेते अस्वस्थ आहेत, ज्यांच्यातील पाच ते चार नेते पक्ष सोडण्याच्याही तयारीत असल्याची माहिती समोर आली आहे. भाजपा प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे म्हणतात की भाजपाकडे चोवीस नेते असे आहेत जे अजित पवारांच्या उमेदवारांना प्रचंड ताकदीने लढत देऊ शकतात. आता या चोवीस जणांना आपलं पुढची वाटचाल कशी राहील अशी चिंता आहे, त्यामुळे थोडी अस्वस्थता आहेत. चार ते पाच भाजपा नेते हे शरद पवारांकडे जातील, पण त्या ठिकाणी गेल्यानंतर तिथे तुतारी लावणारे खूप आहेत असे देखील त्यांनी सांग सांगितलं आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? अजित पवारांना सोबत घेतल्यामुळे खरोखरच भाज भारतीय जनता पक्षामध्ये नेत्यामध्ये अस्वस्थता आहे का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद.